seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे. आता आपण बघतो की साधारणपणे महाराष्ट्रामध्ये चंद्रपूर गडचिरोलीच्या दरम्यान एक वातावरण तयार झालेलं आहे. पूर्व विदर्भाच्या आजूबाजूने ढगाळ वातावरण आहे. छत्तीसगड, पश्चिम बंगाल, पूर्व मध्य प्रदेश या काही भागात जोरदार पावसाळी परिस्थिती आहे. उत्तर भारतातला डब्ल्यू डी पुढे सरकत असून आता नव्याने डब्ल्यू डी येण्याची देखील शक्यता आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात तसं सामान्य वातावरण आहे. आज महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण तयार होईल अशा प्रकारचा अंदाज होता, परंतु फार प्रभावी अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात तयार झालेलं नाही आहे. थोडं गडचिरोलीच्या दक्षिणेकडे वातावरण आहे, परंतु महाराष्ट्रात फार पावसाळी प्रभाव नाही. या मॉडेलच्या अंदाजाला पूरक अशा प्रकारचं वातावरण सध्या भारतामध्ये तयार झाले. बावीस तारखेला देखील पूर्व भारतात आणि दक्षिण भारतात थोडं ढगाळ वातावरण, पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात आणि पूर्व भारत, दक्षिण भारतामध्ये पावसाळी प्रमाण तेवीस तारखेला राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रावर याचा फार परिणाम होईल असं दिसत नाही. हे वातावरण चोवीस तारखेला हळूहळू कमी व्हायला लागेल. पंचवीस तारखेला बऱ्यापैकी हे वातावरण कमी जरी होत असलं तरी उत्तर भारतात पुन्हा नव्याने डब्ल्यू डी सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे उत्तर भारतात सव्वीस तारखेला अति उत्तरेकडील भागामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. दरम्यान केरळच्याही काही भागात पाऊस असेल. जोरदार अशा प्रकारचं एक डब्ल्यू डीचं वातावरण उत्तर भारतात तसं अतिउत्तरेला सक्रिय होण्याची शक्यता आहे. अठ्ठावीसला अतिउत्तरेला पावसाळी परिस्थिती असेल, परंतु मध्य भारतावर दरम्यानच्या काळात चोवीस तारखेपासून तर अठ्ठावीस तारखेपर्यंत कुठलंही वातावरण नाही. I am डीच्या जे एफ एस मॉडेलनुसार मॅक्झिमम टेम्परेचर बावीस तारखेला हे बऱ्यापैकी कमी असण्याची शक्यता आहे, कारण उत्तर भारतातून डब्ल्यू डी गेलेला आहे, मध्य भारतावर थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे या मॉडेलचा अंदाज आहे की उष्णतामान कमी होईल आहे. हे उष्णतामान तेवीस तारखेला कमी राहील. चोवीस तारखेपासून राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्र असं तापमान वाढू लागेल. पंचवीस तारखेलाही ही वाढ अपेक्षित आहे. सव्वीस तारखेलाही ही वाढ अपेक्षित आहे. सत्तावीस तारखेपासून पुन्हा एकदा चाळीसशे पार तापमान जाण्याचा अंदाज आहे. अठ्ठावीसला विदर्भाच्या काही भागात तीव्र उष्णतेची लाट तयार होण्याची शक्यता आहे.
एकोणतीसला ती काही भागात असेल, तीसला देखील ती काही भागात असण्याची शक्यता. उत्तर भारतात येत असलेल्या डब्ल्यू डीमुळे तसं तापमान अजून नियंत्रित आहे. बेचाळीस त्रेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाऊ शकतं, परंतु सध्या पुन्हा हवामानात थोडा बदल झाला आहे. बावीस तारखेला साधारणपणे बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात सर्वच राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती राहण्याचा अंदाज आहे. तेवीस तारखेला ही ढगाळ परिस्थिती काही अंशाने जरी कमी झाली तरी देखील पूर्व भारत, बंगालच्या उपसागराची पूर्व किनारपट्टी आणि अगदी केरळ, दक्षिण कर्नाटकापर्यंत जोरदार पावसाळी वातावरण काही विभागात राहणार आहे. चोवीस तारखेला देखील हलक्या स्वरूपात हे वातावरण किनारपट्टी भागात बंगालच्या उपसागराच्या राहणार आहे. सव्वीस तारखेला देखील कर्नाटक आणि केरळच्या दरम्यान पावसाळी पसर परिस्थिती राहील. उत्तर भारतातही डब्ल्यू डी सक्रिय राहण्याची शक्यता आहे. कर्नाटक केरळच्या किनारपट्टी भागातील वातावरण कमजोर होईल. दरम्यानच्या काळात पूर्व भारत असेल, मध्य भारत असेल, पश्चिम भारत असेल या ठिकाणी फारसं पावसाळी वातावरण राहणार नाही. तसं दक्षिणेतही पावसाचं वातावरण कमीच आहे. एकोणतीसला तसं पावसाळी वातावरण नाही. तीस तारखेलाही विशेष वातावरण नाही. एकतीसला देखील विशेष वातावरण नाही. एक तारखेला मात्र थोडं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर या काही भागात पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. चार तारखेपर्यंत आपण जेव्हा हा अंदाज चार एप्रिलपर्यंत एकत्रित बघतो तेव्हा महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात कमी दाबाचं क्षेत्र देखील आहे. शिवाय एक ट्रफ सह्याद्रीच्या पर्वतरांगांना पॅरलल अशी तयार होणार असून सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात एक एप्रिलच्या सुरुवातीला पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. परंतु हा खूप दूरचा अंदाज आहे, यावर आपण लगेचच अंदाज देणं बरोबर नाही. शिवाय महाराष्ट्रामध्ये मला आता सध्या तरी म्हणजे आजच्या अंदाजानुसार फार काही पावसाळी वातावरण तयार होईल असं सध्या तरी मार्चमध्ये वाटत नाही. आपण ढगाळ वातावरणाचा जर अंदाज घेतला तर उद्या विदर्भाच्या आजूबाजूने थोडं ढगाळ वातावरण राहणार आहे. एखाद दुसऱ्या ठिकाणी पावसाचा प्रभावही निर्माण होऊ शकतो, परंतु खूप विशेष अशा प्रकारचं वातावरण मला त्या ठिकाणी दिसत नाही. तेवीस तारखेला देखील ढगाळ परिस्थिती विदर्भाच्या आजूबाजूने असू शकते. काही राज्यांमध्ये, काही जिल्ह्यांमध्ये पाऊस देखील होऊ शकतो.
परंतु आपण एकूणच बघतो की तेवीस तारखेनंतर हे वातावरण उघडणार आहे. म्हणजे चोवीस तारखेपासून ढगाळ वातावरण देखील फारसं प्रभावी असणार नाही. त्यामुळे एकूणच आपल्याला असं स्पष्ट होत आहे की चोवीस तारखेपासून पुढे जवळपास अठ्ठावीस एकोणतीस तारखेपर्यंत पावसाळी वातावरण तयार होणार नाही. पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग साधारण तीस एकतीस तारखेला आहेत, परंतु त्याचा किती प्रभाव निर्माण होतो हे अद्याप लगेचच सांगणं शक्य नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.